ऐकून जा, अखंड महाराष्ट्रभर 30 वर्ष झाली ज्यांनी महाराष्ट्रातील तरुण पिढी परमार्थाकडे लावली. अखंड महाराष्ट्रातील तरुण पिढी ज्यांनी परमार्थाकडे लावली. नवे नवे मी ज्यावेळेस शिकायला होतो त्यावेळेस फक्त पाहुण्या रावळे विचारायचे काय शिकतो, त्यावेळेस मी सांगायचो कीर्तन शिकतो. त्यावेळेस मोबाईल सोशल मीडिया जास्त नव्हती. त्यावेळेस कीर्तन म्हटलं की माणसांच्या डोळ्यासमोर कीर्तन, कीर्तन म्हणजे काय, कीर्तन म्हटलं की माणसांच्या डोळ्याच्या समोर एकच उदाहरण यायचं, महाराष्ट्राचं भूषण इंदुरीकर बाबा. आणि खरं सांगू, त्या इंदुरीकर बाबांनी 30 वर्ष लोकांच्या सुधारण्याकरता घालवली, स्वतःच्या संसाराकडे कधी लक्ष दिलं नाही. त्याच महाराजांच्या पोरीचा परवा साखरपुडा झाला. महाराजांनी साखरपुड्यामध्ये स्वतःच्या लेकीसाठी खर्च केला रे गड्या. तरी सुद्धा महाराष्ट्रातील काही सर्वसामान्य लोकांनी महाराजांना काही कमेंट्स केल्या आणि महाराजांना ट्रोल केलं. ऐकून जा गड्या, मला इतकं वाईट वाटलं. ट्रोल केलं याच्याबद्दल महाराजांनी दुमत नाही, पण कुटुंबियांना आपल्या मुलीवरती आणि मुलावरती प्रसंग आल्यानंतर महाराजांनी असा मोठा निर्णय घेतला. गेली 4 दिवसानंतर महाराजांनी सांगितले की मी आता कीर्तनाचा फेटा खाली ठेवणार, आता इथून पुढे कधी कीर्तन करणार नाही. ऐकून जा गड्या, इतका मोठा निर्णय महाराजांनी घ्यायला विचार केलाय. मी तर खरं सांगतो, वारकरी संप्रदायाला फार फार मोठी पोकळी लाभल. जर इंदुरीकर बाबांनी कीर्तन बंद केली ना तर खरं सांगून जाईन तुम्हाला, जो तरुण वर्ग समाज आहे, तो जो तरुण आहे ना, जो कीर्तनाकडे वळतोय ना, तो कीर्तनाकडे येणार नाही. एक महाराष्ट्रातला असा अजुबा आहे की त्यांचं कीर्तन कुठेही ठेवा, गावात ठेवा, वड्याकडेला ठेवा, रानात ठेवा, कुठेही ठेवा, आजपर्यंत मी असं सांगतो ना भूतो ना भविष्यती, इंदुरीकर बाबांनी एवढा समाज या जगाच्या पाठीवर भविष्याची कोण गोळा करणार नाही आणि पाठीमागं सुद्धा कोण गोळा करणार नाही. त्या वक्त्यावरती सुद्धा प्रसंग असा आला, त्या वक्त्यावरती सुद्धा प्रसंग असा आला की आयुष्यभर लोकांकरता झिजवली, त्यांच्या मुलीवरती आणि मुलावरती सुद्धा लोकांनी कमेंट करायला चालू केल्या गड्या. इतका त्रास लोक देत असतात. पण खरं सांगू, मी तर महाराष्ट्राच्या सकळ संप्रदायाकडून विनंती करेन महाराजांना की काही 4-2 लोकांकरता, काही 4-2 लोकांकरता महाराजांनी जे कीर्तन करायचं, कीर्तन न करण्याचा जो पण हाती घेतलेला आहे, महाराज घेणारच आहेत, तो पण महाराजांनी माघारी घ्यावा आणि महाराजांनी परत आणि या महाराष्ट्रातील तरुण वर्ग सुधारावा, गावोगावी पोचावा, याच्याकरता महाराजांनी परत तो प्रयत्न करावा. म्हणून एवढीच विनंती मी महाराजांना करेन. कारण मला उदाहरण काय सांगायचं आहे, कारण लोक चांगल्याला सुद्धा नावं ठेवतात आणि वाईटाला सुद्धा लोक नावच ठेवतात. आता खरं सांगू, एवढा सप्ताह चांगला चाललाय, काहींना बरं वाटतंय.